राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. अहमदाबादमध्ये काल अहमदाबादवरून लंडनला जाणारं जे विमान होतं एअर इंडियाचं, AI म्हणजे एअर इंडियाचं 171 विमान, हे कशाप्रकारे क्रॅश झालं याच्या संदर्भातल्या आपण सगळ्यांनी बातम्या ह्या बघितल्या असतील. जवळपास आज 17, 18, 19 तास होत आले या घटनेला, पण अजूनपर्यंत बऱ्याच प्रश्नांची उत्तरं मिळणं फार बाकी आहे आणि अतिशय गंभीर आणि भीतीदायक ही सगळी दृश्य आहेत, सगळ्या घटना घडलेल्या आहेत. आत्तापर्यंत ऑफिशियली सांगण्यात आलेली की 264 लोकांचा मृत्यू या अपघातामध्ये झाल्याची माहिती ऑफिशियली सांगण्यात आली. 242 जे प्रवासी होते, म्हणजे 230 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर, त्यापैकी 241 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती ऑफिशियली समोर आली. एक फक्त तो प्रवासी होता, तो प्रवासी वाचलेला आहे. तो प्रवासी कसा वाचला त्याची पण एक मिस्ट्री मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. आणि हे अपघात का झाला याच्याबद्दलचे आता समोर थेरी यायला लागलेत. त्या थेरी कोणत्या कोणत्या आहेत आणि यातली खरी थेरी कुठली आहे? अजूनपर्यंत तो ब्लॅक बॉक्स नावाचं जे एक रेकॉर्डिंग डिव्हाइस असतं, ते डिव्हाइस सापडलं की नाही सापडलं, त्याच्याबद्दल इन्व्हेस्टिगेशन सुरू झाले की नाही झालं याच्याबद्दल माहिती नाही आहे. पण खरी थेरी त्या ब्लॅक बॉक्सनंतर समोर येईल, ज्यावेळेला त्याचं इन्व्हेस्टिगेशन होईल. पण त्यापूर्वी ना काही धक्कादायक माहिती समोर आलेत जे मी तुम्हाला शेअर करणार आहे. सगळ्यात अगोदर आपण सगळ्यांनी मिळून ज्या 265 जे ऑफिशियली सांगण्यात आलेले नंबर आहेत आणि अजून येऊ शकतात नंबर, कारण ज्या हॉस्पिटलवरती हे झालेलं आहे तिथे देखील मोठ्या प्रमाणामध्ये कॅज्युअलिटी झालेल्या आहेत. या सगळ्या प्रवाशांना प्लस हॉस्पिटलच्या सगळ्या डॉक्टर, स्टाफ, नर्स ज्यांनी ज्यांनी या दुर्घटनेमध्ये आपला जीव गमावला आहे त्या सगळ्यांना आपल्या पूर्ण परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली देतो आपण. महाराष्ट्रामध्ये टोटल 8 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. त्याच्यामध्ये 4 क्रू मेंबर होते आणि 4 प्रवासी होते. 4 प्रवासापैकी सांगोला जिल्ह्यातले ते पवार कुटुंब होतं. ते पवार कुटुंब लंडनमध्ये असणाऱ्या आपल्या मुलाला भेटायला चाललं होतं आणि त्यांची भेट ते अचानक तिथेच संपली अहमदाबादमध्येच. फार भयावह आणि ह्या सगळ्या गोष्टी दृश्य आहेत. काय काय लोकांच्या घटना स्टोरी समोर आलेत आणि अक्षरशः हृदय पिळवटून टाकणाऱ्या घटना घडलेल्या आहेत अशा समोर येतात. 4 क्रू मेंबर जे महाराष्ट्रातले होते त्यापैकी जे पायलट होते, मेन कॅप्टन होते त्या फ्लाईटचे, ते म्हणजे sumit sabharwal. प्रचंड मोठा अनुभव होता यांना विमान चालवण्याचा. 8000 तास विमान चालवण्याचा त्यांच्याकडे अनुभव होता. प्लस ते ट्रेनर होते, म्हणजे पायलटला ट्रेनर देत होते, ते ट्रेनिंग देत होते की एमर्जन्सीमध्ये काय करायचं वगैरे, ते विमान चालवत होते. आणि त्यांचे जे को पायलट होते क्लाइव्ह कुंदर म्हणून, त्यांना देखील 1100 तास विमान चालवण्याचा अनुभव होता.
sumit sabharwal हे पवईमध्ये राहत होते आणि dipak pathak म्हणून जे क्रू मेंबरपैकी एक होते, स्टाफपैकी, ते डोंबिवलीमध्ये राहत होते. एक आपल्या maithili patil ज्या उरण नावा या ठिकाणच्या आहेत, तर aparna mahadik ह्या चिपळूणच्या आहेत. आणि aparna mahadik यांच्याबद्दल आणखी एक अशी माहिती समोर येते की या सुनील तटकरे जे आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांच्या भाच्याची पत्नी आहे, त्यांचा भाचा अमोल महाडिक, त्यांच्या त्या पत्नी आहेत. अमोल देखील एअर इंडियामध्येच पायलट म्हणून काम करतायत. हे महाराष्ट्रातले 8 जण आहेत. फार भयानक गोष्टी आहेत त्या सगळ्या. सांगण्यात असं येते, आता ज्या थेरी समोर येत आहेत ते काही थेरीनुसार असं देखील समोर येतं आहे की आता हे पहिलं विमान किती हायजेक होतं, म्हणजे हायजेक म्हणण्यापेक्षा किती स्टँडर्ड लेवलला होतं आणि किती अपग्रेड व्हर्जन होतं विमानाचं, तुम्हाला माहिती देतो. ह्याच्यामध्ये 2 ट्विन इंजिन हे विमान होतं, 2 इंजिन होतं आणि प्लस ऑटोमेटेड एक ह्याला सर्वाईव्ह करणारं एक इंजिन होतं. ते कसं तुम्हाला काम करतं सांगतो. 2 इंजिन होते, एक इंजिन बंद पडलं तर दुसऱ्या इंजिनवरती ते विमान चालू शकतं, एवढी कॅपेबल आहे ते इंजिन. अच्छा, दोन्ही इंजिन बंद पडले तर एमर्जन्सीमध्ये ऑटोमेटेड एक सर्वाईव्ह सिस्टम आहे त्या विमानाला, जे ऑटोमॅटिक लॉन्च होते आणि एमर्जन्सी लँडिंगसाठी ते विमान बंद नाही होत. एमर्जन्सी लँडिंगपर्यंत त्या विमानाला चालू ठेवण्यासाठी ते इंजिन मदत करतं. असं 3 लेअर सिक्युरिटी सिस्टम आहे त्या विमानाला, फ्लाईटला. मग इतकं सगळं असताना देखील हा अपघात झाला कसा? आणि हा अपघात जगातला पहिलाच अपघात नाही आहे. अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कवरनं जाणाऱ्या एका फ्लाईटला सेम अशा प्रकारचं उड्डाण झालं होतं 1996 साली. ती एक माहिती समोर येते. सेम उड्डाण घेतलं आणि 50 ते 60 सेकंदाच्या आतमध्ये ते देखील विमान क्रॅश झालेलं. पण त्याच्यामध्ये नंतर असं समोर आलेलं इन्व्हेस्टिगेशनमध्ये की जे ATCवाले असतात त्यांचं आणि फ्लाईट कॅप्टन असतो त्या कॅप्टनचं मिसगायडिंग काहीतरी झालेलं आणि त्याच्यामुळं ते फ्लाईट क्रॅश झालं होतं. हे 1996 अमेरिकेच्या गोष्टीची फ्लाईट क्रॅशिंगची तुम्हाला माहिती सांगतोय. हे जे विमान होतं त्याच्याबद्दल ज्या थेरी समोर येत आहेत त्या फार महत्त्वाच्या आहेत. काही थेरी समोर अशा येत आहेत की जे फ्यूल भरलं होतं, 1.25 लाख लिटर त्या फ्लाईटमध्ये फ्यूल होतं, कारण डायरेक्ट उड्डाण होती अहमदाबादवरनं लंडनला, त्याच्यामुळं फुल फ्यूल केलेलं. आणि हे फ्यूल भरताना किंवा ह्या सगळ्या गोष्टींची टेस्टिंग करताना जो मेन फ्यूलचा जो कॉक असतो तो कोणीतरी स्विच असतं ते ऑफ केलेलं, अशी एक थेरी समोर येते. आणि मग तुम्ही म्हणाल की हे विमान सुरू कसं झालं, पुढं कसं गेलं, 500 म्हणजे उड्डाण कशी घेतली, तर हे सगळं अशामुळं झालं असं थेरी समोर येते की जे पाईपलाईनमध्ये जे फ्यूल असतं त्या फ्यूलवरती काही वेळ हे विमान उडू शकतं.
है ना. आणि त्याच्यानंतर उडल्यानंतर परत जसं की 30 सेकंद म्हणजे रनवेवरनं उडान घेतल्यानंतर अगदी 27 सेकंदात विमान क्रॅश झाले. आणि म्हणून ह्या थेरीला महत्त्व देण्यात येतं आहे की कोणीतरी म्हणजे काय की जे स्टाफ असतात, ग्राउंड लाईनचे स्टाफ असतात, जे सगळं टेस्टिंग करत असतात, फ्यूलचे, फ्यूल लाईनचे, सगळ्या गोष्टी खूप सारे त्याचे टेस्टिंग होतात. आणि जोपर्यंत टेस्टिंग पूर्ण होत नाहीत तोपर्यंत कुठल्याही क्रू मेंबरला विमानामध्ये येण्याची परवानगी नसते. जोपर्यंत हे लोक म्हणजे ग्रीन सिग्नल देत नाहीत, त्याच्यानंतर ग्रीन सिग्नल देतात, त्याच्यानंतर हे लोक क्रू मेंबर आतमध्ये येतात, त्याच्यानंतर मग पॅसेंजर येतात, अशी माहिती आहे. आणि फ्यूल मेन स्विच ऑफ केल्यामुळे जे पाईपमध्ये जे फ्यूल होतं त्या फ्यूलमध्ये हे विमान उडलं आणि ज्या वेळेला पाईपलाईनमधलं फ्यूल संपलं त्यावेळेला दोन्ही इंजिनला पॉवर देण्यासाठी फ्यूलच नाही मिळालं. आणि कोणाला काय समजायच्या आतमध्ये 27 सेकंदाच्या आतमध्ये ते फ्लाईट क्रॅश झालं. ही एक थिअरी येते. मी पुन्हा एकदा सांगतो, ह्या सगळ्या थिअरी आता समोर व्हायरल होणार आहेत. जोपर्यंत ब्लॅक बॉक्समधला डिटेल्स समोर येत नाही तोपर्यंत रिअल थिअरी समोर येणार नाही. आता काही थिअरी असं समोर येत आहेत की काही पक्ष्यांचा थवा समोर आला आणि त्या विमानाच्या इंजिनमध्ये घुसला आणि विमानाचे इंजिन बंद झाले वगैरे वगैरे. ह्या गोष्टी अनर्थक आहेत, निरर्थक आहेत, ह्याला काही पुरावे नाहीत, म्हणजे विश्वास पण नाही ठेवू शकत, लॉजिकच नाही याला. कारण इंजिन एवढे पॉवरफुल आहेत की पक्ष्यांच्या थव्यानी त्यांना काही नाही होणार, ते त्यांना बारीक करून पाठीमागे फेकून देतील, तितके पॉवरफुल इंजिन आहेत या विमानाचे. त्याच्यामुळं रिअल काय झालं आहे हे आपल्याला बघायला लागेल की ज्यावेळेला ब्लॅक बॉक्स येईल तोपर्यंत आपण हे सांगूया की या विमानामध्ये नक्की पॅसेंजर किती होते. 230 पॅसेंजरपैकी 169 पॅसेंजर हे भारतीय होते आणि 53 पॅसेंजर हे ब्रिटिश होते आणि 7 पोर्तुगीज, एक कॅनडाचा नागरिक या विमानातून प्रवास करत होता. काल अमित शहा आले, सगळे विमानाचे जे आपले एव्हिएशन डिपार्टमेंटचे मिनिस्टर आले, मुरलीधर मोहोळ असतील, ते राम नायडू असतील आणि सगळे मंत्री वगैरे त्या ठिकाणी आलेत. आत्ताची अशी समोर माहिती येते की नरेंद्र मोदी देखील अहमदाबादमध्ये दाखल झालेत. त्यांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जे कॅज्युअलिटी झालेली लोक आहेत त्यांची भेट घेतलेली. त्यापूर्वी मी आणखी एक माहिती तुम्हाला गोष्ट देतो की रतन टाटा जो ग्रुप आहे, ज्यांच्या ग्रुपमध्ये एअर इंडिया ही विमानाची सेवा येते, त्या ग्रुपनी प्रत्येक मृत्यू झालेल्या नागरिकाला 1-1 कोटी रुपयाची मदत करण्याचं जाहीर केलेलं आहे आणि प्लस जे जे इंजुर्ड आहेत ह्या सगळ्यांचा खर्च हा टाटा ग्रुप करणार आहे. प्लस ज्या JB कॉलेजमध्ये हे विमान कोसळलं त्या कॉलेजचं देखील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले, तर ते इमारत वगैरे पुन्हा बांधून देण्यासाठी वगैरे ते मदत करणार असं सांगतायत. चांगली गोष्ट आहे.
जसं टाटा कुटुंब हे प्रत्येक वेळेला मदतीला धावतं त्या पद्धतीनं ते धावलेत, परंतु ही मदत पैसे देऊन हा विषय इथं संपू नये. या प्रकरणाचा तपास अत्यंत खोलामध्ये जाऊन करायला हवा, जेणेकरून या ॲक्सिडेंटच्या पाठीमागे नक्की नैसर्गिक हात आहे का मानवीय हात आहे ह्या गोष्टीचं आपल्याला उत्तर मिळालं पाहिजे. कारण 265 लोकांचा जीव जाणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे, फार गंभीर गोष्ट आहे. मला वाटतं हा 6 महिन्यांचा काळ महाराष्ट्रासाठी किंवा भारतासाठी फार भयानक राहिलेला आहे. पहलगाम हमला झाला असेल, हे कालचं झालं असेल विमाना हादसा. मला तर विशेष वाटतं की ना सध्या कुठलंच ठिकाण सुरक्षित राहिलेलं नाही, ना रस्ते, ना हवाई, ना रेल्वे. रेल्वेचे ॲक्सिडेंट आपण 2-3 दिवसापूर्वीच बघितले मुंबई या ठिकाणी. त्या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील मुंबईच्या लोकांना जीव गमवावा लागला होता, म्हणजे त्या ॲक्सिडेंटमध्ये. रस्त्यावरती तर रोज लोक मरतात, रोज ॲक्सिडेंट होतात. एक हवाई यात्रा होती, ती देखील जर अशा प्रकारचे काही इन्सिडेंट समोर येत असतील तर ते फार भयानक आहे. बाकीचे डिटेल्स आपण तुम्हाला देत राहू. बाकी कुटुंब जे आहेत आपल्या महाराष्ट्रातले जे क्रू मेंबर आहेत ह्यांचे फार भयानक स्टोऱ्या समोर आलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला एक वेगळा व्हिडिओ बनवून सांगेन, तोही तुम्ही नक्की जाऊन बघा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.